आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
रेल्वे हायर सेकंडरी स्कूल मराठी माध्यम पूर्णा शाळेचा स्नेहसंमेलन मेळावा आयोजन. पूर्णा शहरातील रेल्वेचे वैभव असलेले शहर असून या शहरातील रेल्वे हायर सेकंडरी स्कूल मराठी माध्यम पूर्णा या शाळेच्या 2025च्या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन होत आहे. या नियोजनाची सर्वप्रथम बैठक पूर्णा येथील रेल्वे स्टेशन इन्स्टिट्यूट या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये माजी मुख्याध्यापक V. R. Munde sir, A. R. Tawar sir, Pushpabai Kokila यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या बैठकीमध्ये सर्वसाधारण समिती गठन करण्यात आली. पुढील रूपरेषा ठरवण्यासाठी आणखीन एक बैठकी करण्यात येणार आहे. या मीटिंगमध्ये समिती गठीत केलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी मीटिंगमध्ये आपला सहभाग नोंदवून कार्यक्रमात कसा चांगला होईल व वेळोवेळी मार्गदर्शन असावे. तर या मेळाव्यात सर्व माजी विद्यार्थ्यांना स्नेह मेळाव्यात उपस्थित राहावे असे आवाहन माजी मुख्याध्यापक V. R. Munde यांनी केले. बैठकीच्या नियोजन समितीच्या प्रक्रियेमध्ये वर्षा साळवे, सुरेश बरकुंटे, मिलिंद कांबळे, गौतम ससाने, संदीप थोरात, आनंद गायकवाड, निलेश धामणगावे, सचिन खंडागळे, राजू भिशे, शेख खयूम, विनोद विनोद बोधक, अब्दुल रजाक, नितीन इंगळे, राहुल पोनगेर, मोहन लोखंडे, बालाप्रसाद कुरे, सॅमसंग जेम्स, धम्मपाल वाहिवळ, राजू ससाने, अनिल अवसरमळ, प्रशांत शिंगणकर, राम मोरे, महानंद गायकवाड, आनंद लांडगे, सुरेश गायकवाड, शंभू गायकवाड, भगवान मोरे, मंगेश खर्ग खराटे, नितीन कसबे यांच्यासह माजी विद्यार्थी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
2022 8 मे रोजी रेल्वे मराठी मीडियम शाळा पूर्णा येथील सर्व माजी विद्यार्थ्यांनी एक मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं, ज्यामध्ये सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी एकत्र जमा झाले होते. विविध कार्यक्रमानं विविधतेनं नटलेला असा त्यांनी तो मेळावा साजरा केलेला आहे आणि याच माजी विद्यार्थ्याचं पुन्हा असाच एक मेळावा व्हावा ही इच्छा आहे. त्या निमित्तानं 8 दिवसापूर्वी मागील मेळाव्याचे जे विद्यार्थी आहेत, जे संघटक आहेत, जे ऑर्गनायझर आहेत, त्यांनी विनंती केली की सर्वांनी या बैठकीला आज 2 मार्च रोजी कम्युनिटी हॉलमध्ये उपस्थित राहावे, म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. या ठिकाणी श्रीमान DD sir, Pawar sir, Pushpa Kokane madam आणि इतर माझे सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहोत. मागील मेळाव्यामध्ये ज्या काही अडचणी आल्या आणि त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येतील का याच्यावर विविध प्रकारे चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्या चर्चा अनुषंगानं काही विद्यार्थ्यांनी, काही माजी विद्यार्थ्यांनी, सॉरी, सजेशन दिलेले आहेत. त्या सजेशनप्रमाणे अंमलबजावणी करण्यात येते किंवा नाही येते हे या ठिकाणी ठरवण्याचं काम करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांचं म्हणणं आलं की हा प्रोग्राम पूर्णपणे मराठी माध्यमाची जी शाळा आहे त्या ठिकाणी घेण्यात यावे. त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी डिव्हिजन ऑफिसमध्ये कार्यरत असलेले, नाव काय ते? कार्यरत असलेले त्यांच्यावरती जबाबदारी आपण सोपवलेली आहे. ते त्याच्या संदर्भात ऑफिसर सगळं चर्चा करून ते घेण्याचं ते ठरवत आहेत. या व्यतिरिक्त प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी सजेशन दिलेले आहेत, त्याच्यावर सखोल चर्चा करण्यात आलेली आहे आणि पुढील मीटिंगच्या वेळेस पुन्हा त्याच्यावर चर्चा करून त्याचं फायनल रूपांतर करण्याचं ठरवलेलं आहे.